तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा या गावचा शेळी बाजार आहे, तर या गावी आलेला आहे मित्रांनो. तर आज मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला शेळ्याची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर तालुका कलमनुरी आहे, जिल्हा हिंगोली आहे. तर मित्रांनो हा शुक्रवारचा आठवडी शेळी बाजार आहे. या शेळी बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काठेवाडी, घोंडे अतिशय खूप मोठ्या मापाच्या शेळ्या या बाजारामध्ये येतात. तर कोणाला शेळी खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही शुक्रवारी येऊ शकता. तर मित्रांनो पाहूया आता संपूर्ण या ठिकाणी बाजार भरलेला आहे. तर सकाळी पाऊस चालू असल्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. तर खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. सुरुवात करतो या इथून. संपूर्ण शेळ्या तुम्हाला शेतकऱ्याच्या सुरुवातीला दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या मोठ्या शेळ्या येतात बाजारामध्ये. दादा काय सांगली किंमत याची? 17,000 का? गाभण आहे का? तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची गाभण शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर गावरान शेळी आहे. दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती वितान आहे ही? तिसऱ्या वितान शेळी आहे. तर मित्रांनो पाहू शकता संपूर्ण तुम्हाला सुरुवातीला शेतकरी शेळ्या दाखवत असतो मी आणि दाखविणारच मित्रांनो. तर दादा काय सांगली हिची किंमत? हिची काय सांगली पिलीवाली? 30,000 का? तर मित्रांनो ती दोन पिली तिच्या खाली पाहू शकता तुम्ही. पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरी शेळी आहे मित्रांनो. तर दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किती वितान आहे दादा ही?
दुसऱ्यात
पाठबकर आहे का? तर मित्रांनो मोठ्या बाप्पा शेळी आहे, गावरान शेळी आहे, तुम्ही पाहू शकता. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. गाव कोणतं आहे दादा तुमचा?
बुरक्याची वाडी.
तुमचा फोन नंबर सांगा.
माझ्या शेळ्यात नाही तुम्ही जास्त.
हा
नंबर घेऊन काय नंबर मोबाईल नाही त्याच्यापासून.
मोबाईल नाही का? मोबाईल नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या बोल्डा गावी मित्रांनो खूप चांगला बाजार भरलेला आहे. पाटर पाहू शकता तुमच्या समोर आहेत. पहिले वितान आहेत ना काका? पहिले वितान आहेत. काय सांगितली दोन्हीची किंमत?
या दादाची आहे, मी मागायलो.
तुमची आहे का? 20,000 रुपये किंमत सांगेल मित्रांनो. काकाशी पाटर आता किती महिन्याची लागलेली आहेत आता या?
दोन दोन महिन्याच्या.
दोन दोन महिन्याची आता पाहू शकता मित्रांनो तुम्ही. एक नंबर क्वालिटीच्या गावरान पाटर आता. तर कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचं का बाबा?
खडकत.
हा तुमचा फोन नंबर सांगता का?
खडकत. नंबर सांगा मग एकदा.
9284 1588 92.
9284 1588 92. तर मित्रांनो पाहू शकता 2.5-2 महिन्याचे लागलेले पाटर आता. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याच्या पाटरात मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता शेळी तिसऱ्या वितान आहे, दोन पिल्ल्या तिच्या खाली. दादा काय किंमत सांगली याची?
15,000 रुपये.
15,000 रुपये किंमत सांगेल. तर गावरान शेळी आहे, दोन पिल्ल्या तिच्या खाली पाहू शकता तुम्ही. गाव कोणतं आहे तुमचं?
शिरळी.
तुमचा फोन नंबर सांगा.
8329 331063.
हा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा होईल.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तिसऱ्या वितान शेळी आहे, दोन पिल्ल्या तिच्या खाली गावरान शेळी आहे. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
तर मित्रांनो पाहू शकता या आपल्या बोल्डा बाजारामध्ये गावरान पण खूप खूप चांगल्या क्वालिटीचे बकऱ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. दादा किंमत काय सांगली बकऱ्याची?
18,000.
11,000 किंमत सांगली. किती वर्षाचा आहे?
एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा आहे. व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
9284094549.
तर मित्रांनो पाहू शकता बकरा एक वर्षाचा आहे. तर कोणाला लागवणीसाठी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळ्या या बाजारामध्ये जास्त प्रमाणात आलेले आहेत. तर काय सांगितलं दादा किंमतीची?
16,000.
किती वितान आहे?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कोठारी.
किंमत काय म्हणली? 30,000 का किंमत?
नाही नाही नाही, 16,000.
16,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो, कमी जास्त होईल ना? गावरान शेळी मित्रांनो पाहू शकता. आता किती महिने लागलेली आहे?
हा, 4 महिने झाली, 4 4.5.
किती महिने लागलेली आहे? 4 4 4.5 महिने झालेली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल किंमत. तर क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बोर्डे बाजारामध्ये बकरे पण खूप चांगल्या क्वालिटीमध्ये आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही संपूर्ण. तुम्हाला मोठ्या मापाच्या शेळ्या फक्त शेतकरी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या मोठ्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आलो तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही शुक्रवारचा हा बाजार असतो, त्या ठिकाणी तुम्ही खरेदी करण्यासाठी येऊ शकता. बकरे पण आज खूप चांगले आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही बाजारामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता आज खूप चांगला बोर्डा शेळी बाजार भरलेला आहे. तर मागच्या हप्त्यामध्ये मी मित्रांनो अर्धापूरला गेलतो. अर्धापूरचा पण बाजार खूप चांगला बकरी बाजार असतात मित्रांनो. त्या ठिकाणी जास्त मोठ्या मोठ्या शेळ्या असतात, चांगल्या क्वालिटीचे बकरे असतात. तर तुम्हाला कटीसाठी माल पाहिजे असेल तुम्ही जाऊन अर्धापूरचा बाजाराला भेट देऊ शकता. तालुका अर्धापूर आहे मित्रांनो आणि जिल्हा नांदेड आहे. शुक्रवारचाच बाजार असतो मित्रांनो. बोर्डा बाजारचा पण शुक्रवारी बाजार असतो. दादा किंमत काय सांगली याची? किंमत काय सांगली?
13.
किती वितान आहे?
हा,
किती विलेली आहे? तीनदा विलेली आहे का? आता गाभण आहे का?
नाही.
खाली आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
हिंगोली.
तुमचा फोन नंबर सांगता का?
9284 29 71 59.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल किंमत. तर मित्रांनो कोणाला गावरान शेळी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मोठे व्यापारी बाजारात.
तर मित्रांनो पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे पण बाजारामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचे मित्रांनो शेळ्या पण आलेले आहेत, बकरे पण आले. दादा याची काय म्हणली किंमत?
त्याचे 15,000.
15,000. किती वर्षाचा आहे?
हा, हे 6 महिन्याचं.
6 महिन्याचा आहे. कोणतं उस्मानाबादी आहे का?
12,000 मागायला. उस्मानी.
उस्मानाबाद बिटलमध्ये क्रॉसिंग आहे ना?
विठ्ठल मध्ये.
क्रॉसिंगचं मित्रांनो बकरा आहे बिटलमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल दादा तुझा फोन नंबर सांग.
9356315636.
गाव कोणतं आहे?
येडूत.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. बिटलचा क्रॉसिंग बकरा आहे, कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आज मित्रांनो बोल्डा बाजारामध्ये मोठ्या मोठ्या शेळ्या आलेल्या आहेत. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे, तर पाहू शकता तुम्ही. दादा काय सांगितली किंमत याची?
19,000.
किती वितान आहे दादा ही?
तिसऱ्यानं.
किती विलेली आहे? मग तीनदा विलेली आहे ना?
तीनदा.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
बायडे.
या आता विली का खाली आहे?
इले पिलू आहे.
एक पिलू एकच दिला काही ना? एक पिलू दिलेला आहे मित्रांनो. किंमत काय म्हणली?
19,000.
19,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. एक पिलू आहे, पाठा आहे तिच्या खाली खाली मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
84 59 22 14 15.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पण पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याची मोठ्या मापाची गावरान शेळी आलेली आहे. शेळीच्या लांबी रुंदी पाहू शकता मित्रांनो. काका काय सांगली होईची किंमत?
25.
25,000 किंमत सांगली. आता किती महिने लागलेली आहे?
3 महिन्याची.
3 महिन्याची लागलेली आहे. आणि पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं आहे तुमचा? तुमचा फोन नंबर सांगा. तुमचं सांगा मग आहे का
नाही सांगा नाही, मी बाहेर
तुमच्या ओळखीचे का?
हो.
मग फोन नंबर सांगा.
93 59 47 55 50.
हां, तर फोन आला तर काकाला सांगा. तर व्यवहारामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. गावरान शेळी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हो, काय करू नाही.
तर मित्रांनो आता तुम्हाला संपूर्ण शेतकरी शेळ्या दाखवलेल्या आहेत. आज मित्रांनो व्यापाराच्या पण खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. तर समोर पाहता तुम्ही गावरान शेळ्या आहेत मित्रांनो यांच्यापाशी. तर या पटराच्या शेळ्याची काय पटराची काय किंमत आहे तुम्हाला सांगत प्रयत्न करणार आहे. दादा शेळ्या किती आणली आज? तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता तुम्ही व्यापाऱ्याच्या दावणी आलेला आहे. आपले हिंगोलीचे व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी तुम्हाला गावरान, बिटल, उस्मानाबादी संपूर्ण जातीचे शेळ्या भेटून जातील. टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. तर कोणाला शेळी खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही बोल्डा शेळी बाजारामध्ये या. दर शुक्रवारी हा यांची दावण असते मित्रांनो. यांच्या दावणीला 20-30 शेळ्या असतात. तर समोर तुम्ही पाहू शकता आज खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हे तर आमच्या मोठाली पिली.
पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. संपूर्ण पिल्लेवाल्या गाभण शेळ्या आहेत. हे संपूर्ण यांच्या दावणीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी टॉप क्वालिटीच्या शेळ्या आज बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तर हिची काय म्हणली किंमत हो?
कोणतीचे? तिचे 22.5. दोन पिली दिले.
22,500 पिल्ली. हे दोन पिल्ले आहेत का?
हो.
हे दोन पिल्ले आहेत मित्रांनो. 22,500 रुपये किंमत सांगायला. तर गावरान शेळी आहे.
नंबर 1 आहे.
क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आटलची क्वालिटी पाहू शकता. किती वितान आहे ही?
चौथ्याने
चौथ्या वितान शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. कितीपर्यंत तुमच्यापाशी शेळ्या भेटून जातील?
जशी घेतले तशी 10, 11, 12, 15, 16, 17, 18.
मग शेळीच्या क्वालिटीवर पैसा.
क्वालिटीवर पैसा येतात.
तुमचं नाव सांगा.
जावेद शेख म्हणे.
तुमचा फोन नंबर सांगा.
8605577466.
तर आज तुम्ही बोल्डा शेळी बाजारामध्ये किती शेळ्या घेऊन आले?
आता 18.
18 आणलेत का?
हात मारा मारा ये रे इकडे. मारा हात सेट. हा मारा हात. त्याला म्हणतात, त्याला म्हणतात डोर.
टॉप क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
थांबायचं घंटा 2 घंटे, घंटा 2 घंटे, घंटा 2 घंटे थांबायचं की आता घ्यायचं हेच म्हणायचं.
मित्रांनो आज खूप चांगल्या क्वालिटीचे व्यापारी शेळ्या आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. दादा तुझा फोन नंबर सांगितला.
8605 577 406.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
तर मित्रांनो कोणाला 10-5 शेळ्या पाहिजे असेल शेळी पाळण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मोठ्या मोठ्या गावरान शेळ्या संपूर्ण गॅरंटी असतात शेळ्याची.
ते माय बाय.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर अशोक मामाच्या दावणीवर आलेला आहे. या शेळी तुम्हाला दिसते समोर गावरान शेळी आहे.
ए गाडी धर ना गाडी.
तर ह्या गावरान शेळी मित्रांनो चार पिल्ले आहेत.
हा
पिल्ल्याची क्वालिटी पण दाखवतो तुम्हाला, शेळीची क्वालिटी दाखवतो. ते झाले
काय हे कोणी नाही, हे मागे देतं यायचं काय नाही. ही चार पिल्या चालत 14 चार ते काय आणायला ते.
तर याचं हे दाखवा की काय हे हो दाखवा की त्याचा हो दाखवा.
हा हा हे पहा बाबा,
चार पिल्लेवाली शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी. किती होता नाही, चौथ्या वितान शेळी आहे.
ही चौथ्या नाही,
तर या
हर बारीला चार चार दिलेले, प्रत्येक बारी चार चार दिलेले.
प्रत्येक बारीला मित्रांनो चार चार पिल्ले देते, चार चार पिल्ले देते.
हे चार पिले आले पहा तिचे.
आज मित्रांनो आपला बोल्डा शेळी बाजारामध्ये चार पिल्लेवाली शेळी आलेली आहे. सोडा खाली, सोडा खाली, सोडा.
हे चार पिले सोडा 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 हो.
ते चार पिल्ले आहेत मित्रांनो. तर हे चार पिल्ले आहेत मित्रांनो, चार पिल्लेवाली शेळी आलेली आहे.
हे पहा आहेत का चारी पिले तिचे?
तर दादा या पिल्ले शेळीची काय किंमत पिल्ली?
दोन बकरी दोन पाठी येतात, 27,000 म्हणायचे तर.
दोन बकरे दोन पाटी आहे, 27,000 रुपये किंमत सांगायची आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
80 10 23 49 40.
हां, तर पाहू शकता मित्रांनो पिल्ल्याची पण क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे.
पहा ओढून पहा चारी पिले पहा कसे आहेत, दाखवा वरी ओढून.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. अशोक मामाचे शेळी आहे मित्रांनो, हिंगोलीमधले व्यापारी आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आता मी आलेलो आहे मित्रांनो अशोक मामाच्या दावणी आलेला आहे. आपले शेळीचे व्यापारी आहेत मित्रांनो, हिंगोलीचे व्यापारी आहेत. यांच्या दावणीच्या शेळ्या पाहू शकता तुम्ही, गावरान शेळ्या आहेत, वनजातीच्या पण पाठरा आहेत या ठिकाणी. तर यांच्या दावणी शोधे पण चालू आहेत, तुम्ही पाहू शकता.
बोला पाटील बोला.
हो नाही तुम्हाला
काय 34 नाही, रुपया काढा. हा रुपया काढा.
एक कोंड्या जातीची आणि एक शिंगवाली शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे दोन्ही पण.
हो 42ला न्या.
मामाने 42,000 रुपये, 42,000 रुपये किंमत सांगायला तर 34,000ला मागायला मित्रांनो.
हा
सौदा चालू आहे,
काय होणार नाही. 41ला न्या. एक बर बर 35ला कसा भेटत्या? हो मागा मागा.
सौदा चालू आहे मित्रांनो. आपला बोल्डा शेळी बाजाराचा सौदा चालू आहे, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली.
हा या 35ला देवा.
अशोक मामाच्या दावणीच्या शेळ्या सौदा चालू आहे
हो आम्हाला कळते शेळ्या घ्यायच्या.
आला दिसला
बर बर तुमच्या मनाने मागा. 40ला न्यायचे का? 40ला हे ती शेळ्यान मागा, ती शेळ्यान शेळ्या पाहून घ्या. आणि इकडं बोला बोला घ्यायचं बोला.
बोललो आता भरती ना होत्या.
हो 35ला होत नाही ना, 35ला 36ला होत नाही. 18,000 कोणती शेळी भेटणारी? हो भेटन का पाटील?
एक हो सर
हो बरं 40ला न्यायचे का?
बोला ना, 13,000 बोला ना.
न्यायचे 40ला.
हा इसका
मित्रांनो. अशोक मामा 40,000 रुपये किंमत सांगली आहे.
बर बोला बोला घ्यायचं बोला.
शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत.
खाली पहा गाल्या कशा आहेत शेळ्याला.
एक होंडी आहे आणि एक शिंगवाली आहे.
हो शेळ्याच्या गाले पहा खाली. हा
मोठ्या मोठ्या शेळ्या आहेत मित्रांनो, यांच्यापाशी मोठ्या मोठ्या शेळ्या असतात गॅरंटीच्या. दोन्ही पण शेळ्या गाभण आहेत.
39ला न्यायचे का? 39ला न्यायचे का?
35 500 करा.
बर बर हे घ्या बाजार पाहून या. हा दे सोडून, दे सोडून बाजार पाहून या. अशा शेळ्या 35ला 36ला भेटल्या जातं.
मित्रांनो, बोर्ड्यामध्ये आले तर तुम्ही अशोक मामाच्या दावणीला भेट द्या.
36ला भेटत नाही का?
याच्या दावणीची शेळ्या पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी समोर पाहू शकता तुम्ही शेळीची खरेदी झालेली आहे. तर दोन पिल्ल्या तिच्या खाली. केवढ्या घेतली हो? 20,000 घेतली का? 20,000 घेतलेली आहे शेळी मित्रांनो, पाहू शकता. किती वितान आहे?
दुसऱ्या इथं दादा.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर दादाने 20,000ला शेळी घेतलेली आहे. दोन पिल्ल्या तिच्या खाली. गाव कोणतं आहे तुमचं?
पळू दे.
तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी या बोर्डा शेळी बाजारामध्ये खूप मोठ्या म्हणजे खूप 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 मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदी विक्री करतात मित्रांनो. लाखोची उलाढाल असते रोजची. तर तुम्ही पाहू शकता, कोणाला शेळी पाळण्या शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी. पाहू शकता या ठिकाणी कराल डिग्रसचे काका आहेत मित्रांनो, यांच्या शेळ्या पण खूप मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. क्वालिटी पाहू शकता. गावरान शेळ्या आणले आहेत मित्रांनो, 3 आणलेले आहेत. काका याची काय सांगली हो किंमत? हां, 27,000 किंमत सांगायला. किती वितान आहे काका ही? तिसऱ्या वितान शेळी आहे. उस्मानाबादी आहे ना? उस्मानाबादी शेळी आहे मित्रांनो. तिसऱ्या वितान शेळी आहे. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? आता किती म्हैस लागलेली आहे?
आता आता 15 दिवसांनी येते.
15 दिवस घे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आहे. गावरान शेळी. दादाच्या पाय उचल की, पाय उचल.
मागून काढा, मागून.
तर पाहू शकता मित्रांनो आडलची क्वालिटी. तर कोणाला पाहिजे असेल तर काका तुमचा नंबर सांगा.
87
87
67 87 84 52.
67 हां हां. तर मित्रांनो पाहू शकता अजून पण शेळ्या आहेत. तर या पटाची काय सांगली तुमची?
15.
आलं का? आलं का? 15,000 किंमत सांगाल. पहिल्या दुसऱ्या नाही, दुसऱ्या विताना आहे मित्रांनो. आता गाभण आहे, गाभण आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तू?
दिग्रस.
कराल डिग्रसची आहे मित्रांनो ही पण. फोन नंबर सांगतो का?
96 73 09 77 10.
हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. अजून पण शेळी आहे मित्रांनो, बाबा आणलेली आहे कराल डिग्रसची. हिचं काय म्हणली किंमत बाबा?
हिची 23.
हां, 23,000 रुपये किंमत सांगाल तर. पिल्लू आहे खाईच्या खाली आणि शेळी आहे. किती वितान आहे म्हणली?
ही तिसरी आहे.
हां, तिसऱ्या वितान आहे का?
हा.
तर मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. कराल डिग्रीचे आहेत बाबा. तर यांच्यापाशी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटी शेळी असतात. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या व्यापाऱ्याच्या शेळ्या आलेल्या आहेत. तर काय तुम्हाला संपूर्ण शेळ्याची काही किंमत सांगू शकत नाही. तर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्या शेळ्या खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही शुक्रवारचा हा बोर्डा शेळी बाजार आहे, खेडेगावचा बाजार आहे मित्रांनो. दर शुक्रवारी आठवडा बाजार असतो मित्रांनो हे. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. दादा काय सांगली किंमत? हा घेतल्या व्हिडिओ केला, व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो तिचा, तुम्ही पाहू शकता. बाबा हिची काय म्हणली हो किंमत?
15,000.
15,000. किती वितान आहे बाबा ही? किती विलेली आहे?
कसं म्हणजे?
किती विलेली आहे म्हणलं?
दोन तीनदा येईल.
तीनदा विली. गाव कोणतं आहे तुमचं?
राजदरी.
फोन नंबर सांगता का?
84 68.
हां.
80 67 32.
हां, आता किती महिन्याची याला ही आहे?
15,000.
15,000 किंमत सांगा. किती महिन्याची लागलेली आहे म्हणलं?
हां.
किती महिन्याची लागलेली आहे? गाभण आहे ना?
गाभण महिना दीड महिना झाला.
1.5 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. खूप चांगल्या मित्रांनो शेतकरी शेळ्या आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो आणि लाईव्ह पण करायचं आपल्याला व्हिडिओ. तर मित्रांनो पाहू शकता काकांना पण खूप चांगला क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, जवळपास या संपूर्ण शेळी बाजारामध्ये गावरान शेळ्या, काठेवाडी शेळ्या घेऊन येतात. तर आज पण शेळ्या आणलेल्या आहेत. आज मित्रांनो खरंच खूप चांगला बाजार भरलेला आहे. तर मागलचा मी हप्ते आलो नव्हतो, तर मागलच्या हप्ते मित्रांनो अर्धापूरला गेलो होतो. अर्धापूरला मित्रांनो सगळ्यात जास्त बाजार भरतो बकऱ्याचा. त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या शेळ्या नसतात, जास्त करून बकरी असतात. तर कोणाला बकरी कटिंगसाठी आणि हॉटेल लाईनसाठी पाहिजे असेल तर तुम्ही अर्धापूरच्या बाजाराला भेट द्या. या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये फक्त तुम्हाला जास्त शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या मोठ्या मोठ्या शेळ्या भेटून जातील. काका काय सांगली या जोडीची किंमत?
जोडी 16,000.
गाभण आहेत का पिलीवाले आहेत?
नाही का आपल्या आता
दोन्ही पण गाभण आहे. किती महिन्याचे काका गाभण आहेत या?
3-3 महिन्याच्या.
3-3 महिन्याचे गाभण आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
96 89 97 62 57.
तर आज शेळ्या किती आणल्या होती बाजारामध्ये तुम्ही? आज बाजारामध्ये शेळ्या किती आणल्या होत्या?
10 आणल्या, 10.
10 आणल्या होत्या का? तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर दिलेला आहे. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
काच्यावर आहे? काच्यावर आहे?
अक्का यूट्यूब. तर मित्रांनो समोर पाहू शकता 5 महिन्याचा नर आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर आपल्या चॅनलला खूप मागणी आहे अशा मोठ्या बकऱ्याची. तर दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुझा फोन नंबर सांग.
97 65 37 54 30.
हां, किंमत किती म्हणला?
16,000.
16,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो, कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आलेली आहेत. का तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही शुक्रवारच्या बाजारामध्ये येऊ शकता, कारण की संपूर्ण व्यापाऱ्याच्या शेळ्याची किंमत सांगू शकत नाही. कारण की या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता संपूर्ण शेळ्या व्यापाऱ्याच्या मोकळ्या असतात, आपल्या दुसऱ्या बाजारासारखी दावणीला नसतात. त्याच्यामुळे काही किंमत मी शेळ्याची सांगू शकत नाही. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. बोर्डा शेळी बाजार मित्रांनो खरंच खूप मोठा बाजार आहे, खेडेगावचा बाजार आहे, तालुक्या लेवलचा बाजार झालेला आहे मित्रांनो आपल्यामुळं, आपल्या चॅनलमुळं मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आणलेल्या आहे बाजारामध्ये. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता बोर्डा शेळी बाजारामध्ये. मित्रांनो इथंच व्हिडिओ थांबवतो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो.